दिसती राव ही, असं वाटतं तिथं जाऊ मुकाच घ्यावा. लय भारी राव. जेव्हा बघतेस तू माझ्याकड तेव्हा मला आमदार झाल्यासारखं वाटतं या. हिचा पत्ता कुठे असेल बा? हिला मॅसेज जर करावा म्हणतो मी. ए पूजा, कुठे चालली?
काय रे गणू?
ऐ, हे लय आवडली बरं का मला. हा.
हो, खरं होय.
काल चालली होती दुकानात, फोटोच घेतला काढून.
हा. दुकानात जाऊन फोटो घेतला होय.
काय रे गणू, मी मंदिरात चालले.
येऊ का मी पण?
नको जाऊ दे. हे आज किती छान दिसतोय ना तू, मस्त दिसतोय.
हा मग तू पण छान दिसते हा.
हा मस्त गोड गोड दिसतो. आज आहे ना मी तुला लॉलीपॉप नाही आणली, हे घे फुल.
लॉलीपॉप नाही का आणली?
नाही आणली. अरे तू नंतर घेऊन येते ना मी.
का मी येऊ?
नको राहू दे.
मग जाताना दुकानात घेऊन दे ना.
नाही अरे मी तुला घ्या तिकडून आले का मी तुला आणते मग, पक्का आणते. चॉकलेट पण आणते. तिथं माझी मैत्रीण उभी आहे, मला वेळ होतो, जाऊ का मी?
मैत्रिणी पण असते ना मग तिथं. हा मग येऊ का मी?
हा का बरं? नको रे, तू कुठं मुलींमध्ये येतो, लहान आहे तू अजून. चल येऊ का मी?
मग लहान खपून जातोय ना मग मी.
बस शांत.
हा काय येऊ दे ना.
काय काय नाही अरे मी तू नंतर येते मी. हा घे चॉकलेट घेऊन येते मी, जाऊ का?
काय काय भारी होते ना. अरे काय करताय तुम्ही?
ऐक ना, ऐक ना, आमचं एक काम कर ना.
हा हा
हा.
अरे आम्हाला म्हणजे 25 वय झालं, एक पोरगी पाठाना याच्या डायरेक्ट.
मग काय, तू कशी पटवली एका मिनिटात?
तुम्ही जीव द्या जीव.
अरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, जीव तू तू असल्यावर काय गरज आहे आम्हाला जीव द्यायची?
हा मग काय?
हा मग मी काय करू?
सांग ना, तिनं कस काय पप्प्या घेतल्या म्हणजे तो काय नेमकं काय
हा काय
अरे
जादू केली?
जादू केली? हा.
तुम्हाला जादू सांगितल्यावर तुम्ही बी घ्या तसं करताल ना, माझीच आयटम घेऊन जाताल.
ऐक ना, सांग ना आम्हाला, सांग ना.
नाही नाही, तसं नाही करणार. हा सांग.
म्हणजे तो आयटमला आम्ही काय नाही करत, दुसरी पट्टी तो पण आम्हाला आयडिया तरी सांग.
हा.
नको धोका देता नाही, नकोय बाबा.
नाही बाबा, आम्ही नाही धोका
अरे नाही ना, ऐकून तरी घे. काय पचा पचा पप्प्या घेतल्या राव हा?
देत. खप्पा खप.
तुम्हाला लय आनंद होत असेल ना बघा.
सांग ना, सांग ना,
हा.
सांग ना, सांग ना. तुला मी ना हॉटेलला पार्टी देतो.
हा.
हा चल मग पार्टी द्या आधी.
नाही, आधी आयटम पटली ना लगेच मग तुला पार्टी.
मग तू परत आयटम पटल्यावर म्हणजे जागा नाही तिकडे, मग काय उपयोग व्हायचा?
नाही नाही नाही, विश्वास नाही करावा एवढा.
विश्वास ठेवला का याच्यावर?
मग आपण लहानपणापासून मित्र येत.
हा.
हा हा अरे मी मोबाईल बघत होतो,
सांग बरं. हा
हा.
मग माझ्या आधीपासूनच ओळख.
हा
कधीपासून?
तुम्हाला काय सांगून करायचंय, ओळख आहे माझ्या आधीपासून.
सांग केलं.
हा हा.
हाय फ्रेंडशिप डे आहे आपलं. मग सगळं परत चला.
हो.
अरे पण मी काय विचारतोय तुला, तिनं पप्पे घेतले कस काय तुझ्या, म्हणजे तो काय केलं नेमकं, काय बोलला तिला, काय बोलला?
हा, लगेचच कसे पप्पे घेईल कोण?
काहीतरी बोलला असतं ना तू.
काय
यार तू काहीतरी बोलला असेल ना तिला.
हा
ती आली,
हा
हा
मग तिला म्हणलं तुला भारी दिसते, तुला मला आवडती.
हा
हा
मग काय
मग तिला मी डायरेक्ट I love you बोललो आणि मी पण म्हणलं तू लय सेक्सी दिसते.
हा. काय
हा आणि मग तिला मग डायरेक्ट पप्पी दिली ना मला.
म्हणजे ते तसं बोललं का सेक्सी दिसते लगेच पप्पी देते कधी?
आम्हाला देईन का?
तुम्ही ट्राय करून बघा.
खरं
हा पण दुसऱ्या पोरीवर करा, नाहीतर माझ्याच आयटम वर करचाल.
नाही नाही आम्ही
बघू ना दुसरी बघू.
हा
हा तुला पार्टी देतो मी. हा
कधी देतो?
आता ती तिनं मला पप्पी दिली का?
तिने नाही.
हा म्हणजे कोणत्या पण पोरीना पप्पी दिली का तुला लगेच संध्याकाळी मी हॉटेलला नेतो.
हा हा मग आपला प्लॅन सक्सेस.
हा पार्टी किती बी फुल जेवाय.
हा ओके ओके. चला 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 चल येऊ का मग?
चल चल.
तू कुठे येतो? नाही तू जाय, तू जाय, तू जमलंय ना आता, तू काय कर जाय तिला फोन बिन कर, व्हिडिओ कॉल कर, जाय
हा जा फोन
अरे
जाय आतमध्ये.
करून तिकडे बोलत बस.
हा हा चल.
जाय.
ए या मग आओ, फोन करतो मला पण.
हा ऐक ना.
काय?
हा म्हणजे तू इथं आली का गावात राहायला पाहुणी म्हणून?
हो,
कोणाच्या इथं आली?
मामाच्या इथं आले मी.
मामाच्या इथे आले.
हा,
ऐक ना, म्हणजे बऱ्याच दिवसापासून बोलायचं म्हणतोय पण टाइम भेटला नाही आणि हिंमत पण नाही झाली.
मला बी बोलायचं होतं.
काय बोलायचं होतं? काय?
माझ्या मनातले ना फिलिंग असल्या याच्यात ना बुलबुलच निघतात.
थांब ना मी बोलतो ना आधी.
हा
म्हणजे भारी दिसते बरं का तू.
Thank you thank you thank you.
हा भारी दिसत आता.
म्हणजे मला आवडायला लागली तू.
मला बी लय आवडायला लागलं तू.
आणि मग आता काय बघितल्यापासून प्रेमच झालंय तुझ्यावर.
असे कसं काय आवडायला लागले?
मला बी बघितल्यापासून फेमस झालंय तुझ्या.
हा का? तोंड बघ पहिले. आणि मला इथे येऊन फक्त 8 दिवस झाले आणि कधीपासून बघताय मला?
पण सेक्सी पण दिसती तू.
नीट बोल बर का, काना मागं खाशील.
पण लय सेक्सी पण दिसते तू.
शांत बस रे, मध्ये मध्ये बोलतोय तू. कस का मला सेक्सी बोलला? तुझ्या घरात आई बहिणी नाही का?
हॉट पण दिसती.
हॉट पण दिस,
अरे नीट बोल म्हणते तुला. ए काळ्या, तू शांत बस, मूर्ख नाही तर. तुम्ही पोरीच्या मागे इथपर्यंत लाज वाटते का तुला? हा, आणि कोणी म्हणलं तुम्हाला असं माझ्या मागे यायला? कोणी सांगितलं?
नाही नाही आम्हाला नाही सांगितलं कोणी.
मग कस काय आले तुम्ही?
लय हॉट दिसत,
नीट बोल.
सेक्सी पण आहे.
तुझ्या पण लावू का काना माग? तुला बोलायची अक्कल आहे का?
काय झालं वाटलं ते बोललो मी मनातलं.
मग असं बोलता का मुलीला? का प्रत्येक रस्त्यावर येणार जाणार मुलीला अशीच बोलता का तुम्ही दोघं जण? हा, तू नीट राह बरं का, सांगते तुला, शिस्तीत सांगते मी.
भारी वाटते.
तुमच्या गावात आली म्हणून काय पण बोलणार आहे का तुम्ही मला?
बरं
हा, तुला कसं नीट करायचं ना मला माहिती.
ऐक ना, पण एवढं काय झालं तुला?
काय ऐकायचं तुझं? एवढं काय झालं म्हणजे तू असं कसं काय बोलतोय मला?
बरं चुकलं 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 आमच्याकडून, जाऊ दे.
चुकलं ना तरी सोडणार नाही मी तुमच्या दोघांना.
मग
मग काय सांगते मी नंतर.
कोणाला?
चुकलं बरं का.
मूर्ख.
चुकलं.
आयला हाताने का शिकली राव आपण हा?
मग काय.
आपल्याला वाटलं पप्पी देईन पण मरणाचं बोलून गेली ती.
पप्पे नाही, बोलून कसले गेले असं तोंडावर, आपलं तोंड बारके करून गेली.
चल जाऊ दे.